नाश्त्यासाठी 15 मिनिटात बनवा सुपर सॉफ्ट कापसासारखी मऊ लुसलुशीत जाळीदार रव्याची instant idli. Hello friends, yadnya karma foods आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नाश्त्यामध्ये काहीतरी हलकं फुलकं आणि तरीही चविष्ट खायचं म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम आठवते ती म्हणजे इडली. आज आपण एकदम इन्स्टंट बनणारी एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत अशी रव्याची इडली बनवणार आहोत. ही इडली बनवण्यासाठी आपल्याला कुठल्याही प्रकारचं पीठ भिजण्याची वाट पाहण्याची गरज पडत नाही. अगदी 15 मिनिटांमध्ये आपली ही इडली बनवून तयार होते. इडली बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 कप मोठा रवा. आपण उपमा किंवा शिरा बनवण्यासाठी जो रवा घेतो तोच आपल्याला इडली बनवण्यासाठी घ्यायचा आहे. आपल्याला 1 कप रव्यासाठी रव्याच्या अर्ध म्हणजेच अर्धा कप दही घ्यायचं आहे. दही आपल्या रव्याला एकदम इन्स्टंट फर्मेंट करायला मदत करतं. त्यामुळे आपल्याला तांदळाची इडली बनवतेवेळी पीठ फर्मेंट होण्यासाठी जी वाट पाहावी लागते ती रवा इडली बनवतेवेळी वाट पाहावी लागत नाही. आपण या रव्यामध्ये ॲड करून घेऊ दही. या ठिकाणी मी अर्धा कप दही घेतलेला आहे. आपल्याला दही हे रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे, जास्त थंड दही आपल्याला घ्यायचं नाही. आपल्याला हे दही रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्याला या रव्यामध्ये पाणी घालून याचं एकदम छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपल्याला हे बॅटर खूप जास्त पातळ करून घ्यायचं नाही. आपल्याला यामध्ये बघत बघतच पाणी घालून घ्यायचं आहे व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मला 1 कप रव्यासाठी जवळपास 0.75 कप पाणी लागलेलं आहे. 1 कप रव्याला 0.75 कप पाणी हे प्रमाण अगदी बरोबर होतं. मी रव्यामध्ये अर्धा कप दही व 0.75 कप पाणी घालून घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे दह्याऐवजी ताक असेल तर तुम्हाला रव्यामध्ये 1 कप रव्यासाठी जवळपास 1 ते 1.25 कप ताक घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं इडलीसाठीचं एकदम परफेक्ट असं बॅटर बनून तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपलं इडलीचं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक मिक्सर जार घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊ 3 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट. माझ्याकडे शेंगदाण्याचं बनवून ठेवलेलं कूट होतं. जर तुमच्याकडे कूट नसेल तर तुम्ही शेंगदाणे भाजून ते चटणीमध्ये वापरू शकता. या ठिकाणी मी घेत आहे 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस व 1 टेबलस्पून या ठिकाणी मी डाळवं घेतलेलं आहे. तुम्ही याला फुटाण्याची डाळ असंही म्हणू शकता. हिरवी मिरची, कोथिंबीर, हाफ टीस्पून जिरेपूड व चवीनुसार मीठ. आता मी यामध्ये घालून घेणार आहे 1 चमचा दही. जर तुम्हाला दह्याचा वापर करायचा नसेल तर तुम्ही संपूर्ण पाणीही वापरू शकता. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घेऊ. या ठिकाणी आपली इडलीसोबत खाण्यासाठी एकदम चविष्ट अशी चटणी बनून तयार आहे. मी चटणीमध्ये अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे. मी या ठिकाणी तडका मारून घेत नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जिरे व कढीपत्त्याचा तडका चटणीवरती घालून घेऊ शकता. या ठिकाणी आपलं इडलीचं पीठ 20 मिनिट भिजलेलं आहे. आता आपण याच्या इडल्या बनवून घेऊ. आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे 1 टीस्पून इनो फ्रूट साल्ट. आपल्याला प्लेन फ्लेवरलेस इनोचा वापर या ठिकाणी करायचा आहे. आता आपल्याला हा इनो पिठावरती घालून त्यावरती 1 चमचा पाणी टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला इनो ॲक्टिव्ह होईल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता इनोवरती पाणी टाकल्यानंतर एकदम छान बुडबुडे येत आहे, तो ॲक्टिव्ह झालेला आहे. आता आपल्याला हा इनो एकदम छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्या इडलीच्या बॅटरमध्ये इनो व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण हे इडलीचं बॅटर इडली मोल्डमध्ये टाकून घेऊ. आणि मी इडली पात्राला पिठामध्ये इनो टाकण्यापूर्वीच तेल लावून ग्रीस करून घेतलेला आहे. कारण इडलीच्या पिठामध्ये इनो मिक्स केल्यानंतर आपल्याला एकदम झटपट प्रोसेस करायची आहे. आपल्याला इडलीचं पीठ मोल्डमध्ये भरून लगेचच ती वाफवायला ठेवायची आहे. रव्याची इडली खूप जास्त फुगते, त्यामुळे आपल्याला मोल्डमध्ये खूप जास्त इडलीचं पीठ घालून घ्यायचं नाही, थोडंसं कमी पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता आपले इडली पात्रामध्ये पीठ भरून झालेलं आहे. आता आपल्याला हे वाफवायला ठेवून द्यायचं आहे. मी भांड्यामध्ये पाणी टाकून ते उकळायला ठेवलेलं होतं. आता आपलं पाणी उकळायला लागलेलं आहे. आता आपण यामध्ये इडल्या ठेवून घेऊ. इडलीच्या भांड्यातलं पाणी उकळायला लागल्यानंतरच आपल्याला हे इडलीचे स्टँड त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या इडलीला एकदम छान जाळी पडेल. आता आपल्याला यावरती झाकून 15 ते 20 मिनिट इडल्या मीडियम हीटवरती वाफवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी 20 मिनिट इडली मीडियम हीटवरती वाफवून घेतलेली आहे. आता आपण इडली व्यवस्थित उकडली आहे की नाही हे चेक करू. या ठिकाणी आपली टूथपिन एकदम क्लीन निघालेली आहे, म्हणजे आपल्या इडल्या एकदम व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्या किती छान फुगलेल्या आहेत. मी हे इडलीचं स्टँड बाहेर काढून 5 मिनिट थंड करून घेतलेलं आहे. आता आपण इडल्या काढून घेऊ.
अशा प्रकारे सुरुवातीला कडा सोडून आपल्याला या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद ही इडली निघालेली आहे. आपल्या इडलीला एकदम छान जाळी पडलेली आहे व एकदम सॉफ्ट अशा आपल्या इडल्या बनलेल्या आहेत. या ठिकाणी मी आपल्या सर्व इडल्या डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या इडल्यांना एकदम छान जाळी पडलेली आहे. एकदम स्पॉन्जी, एकदम सॉफ्ट अशा आपल्या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट व आतमधून व्यवस्थित शिजलेली एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली इडली बनलेली आहे. तुम्हाला ही इन्स्टंट रवा इडलीची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.